आपणही सरस्वती पूजनासाठी जायचंय.
नरेश्वर विद्यालय सणसवाडी.
श्री अशोक मोरे, पालक शिक्षक सदस्य या सर्वांचे माध्यमिक विद्यालय हार्दिक स्वागत करीत आहे. यांचंही माध्यमिक विद्यालयातर्फे हार्दिक स्वागत. आपणही आपल्या शुभहस्ते सरस्वती पूजनासाठी मंचावर यायचं आहे. उपस्थित पालकांचेही या ठिकाणी माध्यमिक विद्यालय हार्दिक असे स्वागत करीत आहे. या देवी सर्वभूतेषु या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा शारदा देवीच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. उपस्थित पालकवर्ग यामध्ये महिला ज्या आहेत या महिलांचे सुद्धा माध्यमिक विद्यालय हार्दिक असे स्वागत करीत आहे, आयोजित करीत असतो. तसंच आपल्या मुलांचं कौतुक करण्यासाठी पालकवर्गाने सुद्धा हजर राहणे तेवढंच आवश्यक आहे. यानंतर आपल्या समोर येत आहेत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माननीय सौ मेंगवडे मॅडम.
त्यांनी सर्व त्यागिले तुझसाठी, असंख्याने केले बलिदान, वंदन तयासी करुनिया आज गाऊ भारत मातेचे गुणगान, गाऊ भारत मातेचे गुणगान. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री हरगुडे साहेब, संस्थेचे सचिव, सर्व व्यासपीठावरील सन्मानित असे अतिथी, आपल्या महाविद्यालयाच्या घोडदौडीचा आलेख समोर मांडताना आनंद होत आहे.
ज्याप्रमाणे आपल्या दहावी बारावीच्या निकालाची परंपरा, उज्ज्वल परंपरा आपण जोपासलेली आहे, त्याचप्रमाणे आपल्या शिष्यवृत्तीची राज्य पातळी पातळीवर विद्यार्थ्यांची घोडदौड गेलेलीच आहे. गुणवत्तेचा विचार करता आपल्या विकासाचा आलेख उंचावत आहे. त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, या क्षेत्रातही आपल्या विद्यार्थ्यांनी नैपुण्य मिळवलेलं आहे. नैपुण्यच नव्हे तर क्रीडा क्षेत्रात वडगुले सरांच्या मार्गदर्शनाखाली उंच उडी या क्रीडा प्रकारामध्ये आपला विद्यार्थी राज्य पातळीवर चमकलेला आहे. राज्य पातळीवर त्याने झेप घेतलेली आहे. नुकताच जो आपला चित्रकला स्पर्धेचा निकाल जाहीर झालेला आहे पा, तो अठ्ठ्याण्णव पॉईंट एकाहत्तर आहे. ए श्रेणीमध्ये आपले बारा विद्यार्थी आहेत, बी श्रेणीमध्ये बारा विद्यार्थी आहेत, सी श्रेणीमध्ये चौतीस विद्यार्थी आहेत. या कलागुणांना जोपासण्यासाठी पवार सरांनी विद्यार्थ्यांना उत्तेजन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे भूगोल प्रज्ञा शोध परीक्षा यामध्ये आपले एकशे बहात्तर विद्यार्थी बसलेले आहेत. तेथेही आपल्या विद्यालयाने उंच अशी भरारी घेऊन त्याही क्षेत्रात नैपुण्य मिळवलेले आहे. आणि सर्वात आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे नुकताच चोवीस डिसेंबर या यावेळेस पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने गुणवत्ता संवर्धन अभियान झालं. त्या अभियानामध्ये तालुक्यातील एकशे सहासष्ट शाळांच्या आपल्या शाळेचा तृतीय क्रमांक आलेला आहे आणि एक प्रयोगशील शाळा, गुणवत्तापूर्ण शाळा म्हणून आपल्या विद्यालयाचा नावलौकिक तालुक्यामध्ये पसरलेला आहे. अशा या सुप्त गुणांना वाव देत आपलं विद्यालय उंच भरारी घेत आहे. ही जी गुणवत्ता क्षेत्रामध्ये आपला तृतीय क्रमांक आलेला आहे ही खरोखरच आपल्या गावाला, शाळेला अभिमानास्पद, गौरवास्पद गोष्ट आहे. असंच यश आपण मिळवू आणि आपल्या विद्यालयाला उंच अशी भरारी घेण्यासाठी सततच प्रयत्न करूया अशी मी या दिनी शुभेच्छा व्यक्त करते आणि दोन शब्द सांगते.
व्यक्त करण्यासाठी आपल्या समोर येते विद्यालयाची सातवी अ ची विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी रामहरी दरेकर.
प्रेमाने ओतप्रोत भरलेल्या देशभक्तीचा सुगंध दरवळणाऱ्या तिरंगाच्या रंगामध्ये रंगलेला आजचा हा मंगलमय दिवस. आजच्या या मंगलमय पावन कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील सर्व प्रमुख अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उज्ज्वल भारताचे देशदूत माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण पाहत होते मांगल्यमय दिवसाची आतुरतेने वाट, सर्वजण पाहत होते मांगल्यमय दिवसाची आतुरतेने वाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून मी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात.
मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करत आहोत. मित्रांनो, स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला झाला असला तरी त्या स्वातंत्र्याला आकार देण्याचं काम सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्तमूर्त स्वरूपात आलेली राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली व आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. आज आपण येथे हसतमुख व प्रसन्न मनाने बसलेलो आहोत. हा दिवस पाहण्याचं भाग्य आपणास लाभले आहे, परंतु या स्वातंत्र्यामागची कथा फार मोठी आहे. ना जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है, ना जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है, गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महाकार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले आहे. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी आपले जीवन वेचले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करत आहोत? केवळ सोशल मीडियावरती प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर एखाद्या रुग्णाला रक्ताची गरज असताना त्याला रक्तदान करणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेम आहे. घरातील, परिसरातील कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेमध्ये योगदान दिले हे हे सुद्धा देशप्रेमच आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे संरक्षण करणे हे सुद्धा देशप्रेमच आहे. मित्रांनो, काही देशविघातक शक्ती, काही देशविघातक व्यक्ती आपल्यासारख्या तरुणांना हाताशी धरून त्यांना वेगवेगळे आमिषे दाखवून व्यसनाधीन करून जातीय व धार्मिक यामध्ये तेढ निर्माण करत आहे. भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा देशविघातक शक्ती आणि समाजविघातक व्यक्तींवरती वेळीच आळा घालणे गरजेचं आहे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचं आहे. मित्रांनो, भ्रष्टाचार, गरिबी हे आजकालच्या ह्या आजकालच्या देशाच्या देशाच्या विकासाच्या आड येत आहे. ते थांबवण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे. मित्रांनो, आपण देशहितकारक काम करण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे व आपल्या भारत देशाला समृद्ध करण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे. तरच आपला भारत देश पुढे जाईल, विकास करेल आणि हीच आपल्या भारत देशासाठी आपली खरी मानवंदना ठरेल. आतापर्यंत आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपले बलिदान दिले आहे. त्या सर्वांना मी आदरांजली वाहते व भारताच्या सीमेवरती आपल्या भारत मातेचे रक्षण करणाऱ्या सर्व जवानांना मी सादर प्रणाम करते. शेवटी जाता जाता एवढंच बोलेल, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणूनच तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, म्हणूनच तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. धन्यवाद.
यानंतर आपल्या संस्थेचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री आनंदरावजी हरगुडे साहेब यांचं भाषण या
दिन साजरा करण्याच्या निमित्तानं आज हा राष्ट्रीय सण या ठिकाणी संपन्न होत आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम पाहायचे आहेत आणि त्यासाठी वेळ महत्त्वाचा आहे, कारण नऊ दहाच्या टायमात उन्हाचाही कडाका होतो आणि त्यामुळे मुलांनी कसरती केलेल्या असतात की सांस्कृतिक कार्यक्रम आमचा स्टेजवर सर्वांचा व्हावा आणि त्यासाठी वेळ मिळावा म्हणून आपण हा कार्यक्रम आटोपता घेत आहोत. आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि त्या स्वातंत्र्याची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बन-, बनवण्यात आली. स्वतंत्रपूर्ण स्वायत्तपूर्ण होऊन राज्य कारभार पाहू लागला. तो सो दिन म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. आज तो राष्ट्रीय राष्ट्रीय सण म्हणून आपण सर्व भारतामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण या ठिकाणी मंडळींनी या मुलांना घडवण्यासाठी काम केलेलं आहे, त्यांचंही या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद देतो. म्हणजे विचार बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रम या सुरू होत आहे. उपस्थित मान्यवरांना विनंती करण्यात येत आहे. थोड्याच कालावधीमध्ये.
सर्वांना.